वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
ब्रेकिंग न्यूज. पालकमंत्री जयकुमार रावल यांना दिले साक्री तालुका पत्रकार संघाकडून निवेदन. PSI Mahesh Ghaitad यांचे निलंबन करून कारवाई करण्याची मागणी. धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री तथा पणन मंत्री जयकुमारजी रावल यांना साक्री तालुका पत्रकार संघटना समन्वयक समितीच्या वतीने साक्री पोलीस स्टेशनचे PSI Mahesh Ghaitad यांच्या निकृष्ट दर्जाच्या वागणुकीविरुद्ध तसेच पत्रकार शैलेश गादेकर यांना शिवीगाळ केल्याबद्दल, पत्रकार शरद चव्हाण यांना शिवीगाळ केल्याबद्दल PSI Ghaitad यांच्या विरुद्ध पालकमंत्री यांना पत्रकार संघटनेकडून निवेदन देऊन तक्रार करण्यात आली. यावेळी पालकमंत्री जयकुमार रावल यांनी पत्रकार संघटनेची पूर्ण माहिती जाणून घेऊन धुळे पोलीस अधीक्षक यांना तात्काळ कॉल करून संपर्क करून तात्काळ कारवाई करण्याचे आदेश देऊन दखल घेण्यात आली. गेल्या काही दिवसापूर्वी दिवशी DYSP तसेच धुळे पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांना निवेदन देऊन PSI Ghaitad यांच्या विरुद्ध कोणतीही ठोस कारवाई न केल्याने साक्री तालुका पत्रकार समन्वयक संघटना साक्री तहसील कार्यालयासमोर लाक्षणिक उपोषणास मंगळवार रोजी बसणार आहेत. त्यानंतर साक्री शहरात मोठे जन आंदोलन करण्यात येणार आहे. यावेळी पालकमंत्री यांना निवेदन देताना साक्री तालुका मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष प्राध्यापक नरेंद्र तोरवणे, कार्याध्यक्ष विजय भोसले, प्रेस क्लबचे संचालक आबासाहेब सोनवणे, ज्येष्ठ पत्रकार जगदीश शिंदे, पत्रकार शैलेंद्र गादेकर, पत्रकार शरद चव्हाण, पत्रकार रतनलाल सोनवणे तसेच पत्रकार यावेळी उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र TV media, मुख्य संपादक छगन कोळेकर, साक्री.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.